नमस्कार, मी हर्षाली, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया काही विशेष घडामोडी. डोंबिवलीत शिवसेना कार्यकर्त्यांनी पोलीस कर्मचाऱ्यांना मिठाई भरवत दिले धन्यवाद. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याचा पोलिसांनी एन्काउंटर केला. अक्षय शिंदे मयत झाल्यानंतर अनेक ठिकाणी शिवसेना शिंदे गटाकडून मिठाई वाटप करण्यात आली.
डोंबिवलीत शिवसेना प्रमुख राजेश मोरे व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आज जोरदार घोषणाबाजी करत पोलीस दल आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना समर्थन दिले. अक्षयचा एन्काउंटर केल्याबद्दल पोलिसांचे आभार मानले. यावेळी महिलांनी उपस्थितीत पोलीस कर्मचाऱ्यांसाठी मिठाई भरवत आनंद व्यक्त करत धन्यवाद दिले.
तुम्ही आम्ही बघितलं असेल की या एक ते दीड महिन्यापूर्वी बदलापूर येथे एका लहान मुलीवर अत्याचार झालेला होता आणि तो अक्षय शिंदे याला पोलिसांनी अटक केली होती. आणि आता या कालच्या घटनेमध्ये त्या अक्षय नराधम अक्षय शिंदेनी पोलिसांवर पण हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यात तो मारला गेला. मी या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि महाराष्ट्र पोलिसांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो की या नराधम अक्षय शिंदेला देवाघरी पाठवला, ढाकात पाठवला गेला, कारण हा एकदम नालायक माणूस आणि हा तो छोट्याशा लहान मुलीवर त्याने अत्याचार केला होता. मी आवर्जून सांगायचं इच्छितो की या विरोधकांचा बी आम्ही निषेध करतो की त्यांनी पोलिसांवर ताशेरे ओढले गेले, महाराष्ट्र राज्याच्या सरकारवर ताशेरे ओढले गेले. पहिला जेव्हा घटना घडली तेव्हा राज्यावर की या निरपराध माणसाला, अपराधी माणसाला फाशी द्या, या आत्ताच्या आत्ता शिक्षा द्या, आणि आज पोलिसांनी एन्काउंटर केल्यानंतर पोलिसांना आरोप करतात. अशा या विरोधी पक्षनेत्याचा आम्ही निषेध करतो. डोंबिवली शिवसेना शहर शाखेच्या वतीने पाहिजे म्हणजे मोठ्या प्रमाणात निषेध करतो. आणि महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असेल, यांचं मनापासून आभार मानतो की त्यांनी लोकांना न्याय दिलेला पाहिजे, न्याय दिला, लोकांना चांगल्या प्रकारे न्याय दिला, त्याच्यामुळे आम्ही सर्व डोंबिवली शिवसेना शहर शाखेच्या वतीने त्यांचा मनापासून आभार मानतो.
एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
ठाणे पोलिसां.
ते या होत्या शहरातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. आमचं एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.